समस्त शेतकरी बांधवांना महाराष्ट्र कृषी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शेतकऱ्यांच्या अमूल्य योगदानाबद्दल कृषी दिनानिमित्त त्यांच्या कष्टांना सलाम. आपल्या अन्नदात्या शेतकऱ्याच्या कष्टाची जाणीव ठेवून हा आजचा दिवस कृषी दिन म्हणून साजरा करूया. समस्त शेतकरी बांधवांना महाराष्ट्र कृषी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक मेसर्स श्री विजयदुर्गा ॲग्रो सर्व्हिस, शासकीय भात खरेदी केंद्र. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व मटेरियल मिळेल. तसेच रासायनिक खते, कीटकनाशके, सेंद्रिय खते, बी बियाणे, grass cutter, wood cutter, cultivator, pump उपलब्ध. प्रोप्रायटर श्री भिकाजी गणपत्ते. संपर्क 02363299003 किंवा 9420275656 किंवा 9822691973. पत्ता: साटेली भेडशी, तालुका दोडामार्ग, जिल्हा सिंधुदुर्ग.